नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हद्द फुलांची. गेलास ना पुन्हा तिकडे तर तंगड तोडून ठेवीन. बापरे, काहीतरी केलंय पठ्ठ्याने. चालायचंच आई मुलाचे संवाद. पण डायरेक्ट तंगड तोडण्यावर म्हणजे काही खरं नाही. नाही म्हणायला ऐकतच नाहीत मुलं कोणाचं. आज हटकलं, अगदी दम भरला तरी उद्या ती जाणारच हद्दीबाहेर. मुलं म्हणजे देवाघरची फुलं. फुलांना कुठे असते सरहद्द? मोठ्या बगा बाग बगीच्यात, रस्त्याच्या कडेला, माळ रानावर, शेताच्या बांधावर, डोंगर उतारावर, दगडांच्या फटीत, चिखलात, उकिरड्यावर कुठेही फुलझाडं फुलतात आणि आपल्या फुलांचा सडा घालतात. फुलांनी उकिरड्यावर फुलणे म्हणजे हद्दच आपल्या दृष्टीने. आपण नाही जात तिथे, ते राहतं तिथेच फुलत, त्याला तिथेच फुलायचं असतं. एखाद्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर पायात चप्पल नसताना अलगद पाय टाकत आपला परकर सावरत एखादी मुलगी भर उन्हात कचरा हुडकायला जावी, एखाद्याने दुरून तिचा फोटो काढावा आणि इंस्टाग्रामवर टाकावा, त्याला भरपूर लाईक मिळावेत. पण त्या मुलीचं काय? तसं त्या फुलझाडाचं दुरूनच पाहायचं. कुणाचं लक्ष असो नसो ते फुलत राहणार हद्दीच्या बाहेर असलेल्या उकिरड्यावर. फुलांना पुढच्या पावसाळ्यात अजून मोठं होईल ते झाड आणि टपोऱ्या शुभ्र फुलांनी वेधून घेईल लक्ष स्वतःकडे पाहणाऱ्यांचं. आणि ती मुलगी, तिच्या पायात नवीन पैंजण असतील आणि ओढणीला टिकल्यांची चमचम असेल. उन्हाने कोमेजून खाली पडली तरी मातीच्या ओलाव्याला घट्ट धरून ठेवणारी फुलं आणि कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर उन्हाकडे पाठ फिरवून कपाळावरच्या झिपऱ्या सावरीत घराकडे चाललेली ती मुलगी काय, त्यांचं निरागसपण आपल्या विचारातही नसतो. सगळ्यांनाच सरहद्द असते. सूर्याने संध्याकाळी आपली किरणं आवरून घ्यायची असतात दिवे लागणीच्या आत, आणि रात्रीने थांबायचं नसतं पहाटेने उशेचे रंग उधळीपर्यंत. हद्दीत राहायचं. पण फुलांचं काय? त्यांना नसतं बंधन दिवसाचं फुललं पाहिजे म्हणून.
दिवसाला सुंदर बनवलं पाहिजे असं नाही, की रात्रीही फुलतात, सुगंधित करतात. म्हणूनच रात्रही तरुण होते, रात्र सुंदर दिसते. त्यांना नसते दिवस रात्रीची हद्द, पहाटेची किंवा संध्याकाळची हद्द. फुलं हद्दीत राहतच नाही. मुलं झोपाळ्यावर बसल्यावर लांब लांब झोके घेतात. त्यांना जायचं असतं परिघाच्या बाहेर, पण झोपाळ्याला हद्द असते, आपला झोका कुठून कुठे न्यायचा आहे त्याची. क्रिकेट खेळताना एखाद्या मुलाने मारलेल्या फटक्याने चेंडू हद्द ओलांडून पलीकडे गेला तरी हरकत नसते, पण कोणाच्या खिडकीच्या काचा फोडणे म्हणजे हद्दच झाली. तर मुलं आणि फुलं हद्द सांभाळत नाही, त्यांना जणू देवानीच मोकळीक दिलेली असते. सत्यभामेची सत्यभामेची नाही का एक गोष्ट आहे. कृष्णाने स्वर्गातून पारिजातकाचं झाड आणलं आणि सत्यभामेच्या अंगणात लावलं, पण त्याची फुलं दुसरीच्या अंगणात, आपली हद्द सोडून रुक्मिणी रुक्मिणीच्या अंगणात. सत्यभामेला प्रश्न पडला, <clears throat> बहरला पारिजात दारी, फुले का पडती शेजारी? फुलांना हद्द नसतेच, ती निरागस असतात. नदीच्या पात्रात डोकावून पाहताना आपल्या प्रतिबिंबाकडे पाहून हरकून जात नाहीत ती. उद्या याच पाण्याच्या प्रवाहात पडून वाहत जाणार असतात ती आपली हद्द ओलांडून. इतरांचं काय? त्यांना निसर्गाने घालून दिलेले हद्द ओलांडता येत नाही. समुद्राने ओलांडायची नसते त्याची हद्द, लाटांनी काय उसळून उसळायचं ते हद्दीत राहून. हद्दीच्या बाहेर जाणं म्हणजे संकट. सीतेने ओलांडली होती हद्द, जी लक्ष्मणाने आखून दिली होती. काय झालं? एक रामायण घडलं. कैकईने हद्द ओलांडली. मोठ्या मुलाऐवजी आपल्या लहान मुलाला राज्याभिषेक करा म्हणाली आणि राम लक्ष्मणाला वनवासाला जावं लागलं हद्दपार होऊन. हे मोठ्यांचं झालं. हे नियम मुलांना थोडेच. त्यांची ती धाव केवढी आणि त्यांची ती हद्द केवढी. हद्दीत राहणारच नाहीत ते. आज दम दिला असला तंगड तोडून ठेवीन म्हणून, तरी उद्या दुसरीकडे शोधू नका, तिकडेच सापडतील कालच्या ठिकाणी. मुलांना आणि फुलांना हद्द नसतेच.